सर्व महिला तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, रस्त्यावर जर कोणी आपली छेडखानी करत असेल तर कृपया त्या संदर्भात तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार करावी.
शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील रिक्षा चालकांची 4 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजच्या सुमारास विविध मुद्द्यांवर बैठक घेण्यात आली. या बैठकीत रिक्षा चालवताना कशा प्रकारे सावधगिरी बाळगावी याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. यासोबतच रिक्षात प्रवास करणाऱ्या प्रवाशांशी योग्य वागणूक कशी असावी यावरही प्रकाश टाकण्यात आला. रिक्षा चालकांना आसन घेतलेल्या प्रवाशांकडून अपेक्षित असलेल्या सन्मान व वागणूक याबाबत विशेष लक्ष देण्यास सांगितले. या प्रसंगी महिलांसाठी, विशेषतः विद्यार्थिनींना लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांनी एक महत्त्वाचा संदेश दिला. त्यांनी स्पष्ट सांगितले की जर कोणी रिक्षा चालक महिला किंवा विद्यार्थिनीला छेडण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. पोलीस निरीक्षकांनी रिक्षा चालकांना स्पष्ट इशारा दिला आहे की अशा प्रकारच्या कृत्यांसाठी कोणालाही गय केली जाणार नाही. शहरातील रिक्षा चालकांनी कुणीही महिला किंवा विद्यार्थिनीची छेडछाडीचा प्रयत्न केला तर पीडितेने तात्काळ शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांनी केले आहे.
सर्व महिला तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना आम्ही शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण शाळेत जाताना, येताना किंवा रिक्षाने किंवा कोणत्याही खाजगी वाहनाने प्रवास करताना, पायी जाताना, सायकलने जाताना किंवा बाईकने जाताना रस्त्यावर जर कोणी आपली छेडखानी करत असेल तर कृपया त्या संदर्भात तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार करावी. त्याचप्रमाणे शिरपूर शहरातील रिक्षा चालक आपल्याशी अभद्र वर्तन करत असतील, ते भाड्याच्या संदर्भात असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये जर ते चुकीचं वर्तन आपल्यासोबत करत असतील तर त्या संदर्भात देखील आपण तात्काळ शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार करावी. आपल्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल.